वाव, किती सुंदर परिसर आहे आणि हे फुल पण.
तुझ्यापेक्षा कमीच आहे ग.
चल, तुझं काहीतरी.
अगं खरंच प्रतीक्षा.
काय?
मला विश्वास बसत नाही ग का आपण सोबत आहोत.
अरे खरंच आपण सोबत आहे. हवं तर चिमटा घेऊन बघ. आता बसला का विश्वास? थांब, आता मी पण तुला चिमटा घेते.
अगं बस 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 बस, किती जोरात चिमटा घेते. प्रतीक्षा, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. माझ्याशी लग्न करशील?
अरे असं कसं करतो राजा? माझंही तुझ्यावर खूप प्रेम आहे. मी पण नाही तुझ्याशिवाय जगू शकत. I love you राजा. अरे हे काय करतोय?
माझ्या प्रेमाचं तुझ्या गालावर मोर उमटतो.
ए नाही हं.
हम्म.
जा तिकडं.